नमस्कार, मी शाहिद खेरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता संपलेला आहे. आज शेवटचा दिवस आहे आणि अशामध्ये एकंदरीत चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यानं आपलं जीव पणाला लावलेला आहे, आपलं प्राण ओतून त्या ठिकाणी प्रचार केलेला आहे आणि नेमका तो निकाल कसा येतो ते 20 तारखेला आपल्याला त्या मतपेटीतून दिसणार आहे. 23ला तो निकाल आपल्या हाती येणार आहे. मात्र चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या वतीनं प्रशांतजी यादव यांनीसुद्धा एक आपली शक्ती प्रदर्शन दाखवलेलं आहे. शेखर निकम यांनी देखील महायुतीच्या माध्यमातून आपली रॅली काढली होती आणि अशामध्ये दुशीकडून एक संघर्ष, एक लढत आपल्याला पाहायला मिळते. मात्र नेमका निकाल कोणाच्या बाजूने लागतो हे पाहण्यासाठी संपूर्ण मतदारसंघ उत्सुक आहे, अवघा महाराष्ट्र उत्सुक आहे. आज आपल्याबरोबर या संदर्भात बोलण्यासाठी राष्ट्रवादी युवकचे जिल्हा उपाध्यक्ष रियाज खेरडकर, जे खेरडी ग्रामपंचायत सदस्य देखील आहेत आणि शेखर सरांचे अत्यंत निकटवर्तीय त्यांचे समर्थक म्हणून देखील काही वर्ष आपण त्यांना पाहत आहोत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की एकंदरीत या शेवटच्या टप्प्यामध्ये या मतदारसंघामध्ये विशेषतः ते ज्या मतदारसंघामध्ये खेरडी ग्रामपंचायतमध्ये सदस्य आहेत त्या विभागामध्ये देखील काय परिस्थिती आहे, आपण चर्चा करूया रियाज खेरडकर यांच्याशी.
हे आमच्या एक कुटुंबातले आहेत, प्रत्येक सुखादुखामध्ये आज आमच्या सोबत आहेत. आज शेखर सर आमदार म्हणून आम्ही पाहत नाही, एक आमच्या कुटुंबातले आहेत म्हणून आम्ही पाहतोय. राजकारणाची माझी सुरुवात झाल्यापासून म्हणजे जेव्हा आम्ही एक जयंती खताचे असतील, दशरथ दाभोळकर असतील, दिशा दाभोळकर मॅडम असतील, अबुशे ठसाळे असतील, तेव्हापासून राजकारणात मी एक लहानपणापासून त्यांच्यासोबत मी काम करत पाहिलेलं आहे. शेखर सरांचे जेव्हा जिल्हा अध्यक्ष होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, तेव्हापासून त्यांच्या संपर्कात आम्ही होतो आणि आज त्यांच्या प्रत्येक गोष्टी आम्ही ते पाहत आलो. शेखर सरांची काम करण्याची पद्धत, एक कार्यकर्ता म्हणून ते कधी आमच्या पाहत नाहीत. एक आपल्या घरातला कुटुंबातला माणूस म्हणून एक नेहमी आमच्याकडे ते कुटुंबाच्या व्यक्तीप्रमाणे आम्हाला बघतात ते नेहमी. व एखादा कार्यकर्ता आहे, कार्यकर्ता तसं नाही, प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती आपला आहे म्हणून एक नेहमी सहकार्य असतं. काही असं वडिलांच्या नंतर त्यांनी मला खूप सहकार्यसुद्धा केलेलं आहे. वडिलांचे त्यांचे जवळचे संबंध होते. वडील माझे कोरोनामध्ये ऑफ झाल्यानंतर त्यांनी मला खूप सहकार्य, वडिलांचे त्यांचे खूप चांगले संबंध होते आणि ते नंतर आज राजकारणातसुद्धा मला त्यांनी चांगल्यापैकी मला ग्रामपंचायत सदस्याच्या वेळी पण खूप सहकार्य केलं. मला आज राष्ट्रीय जिल्ह्याचे उपाध्यक्ष पद धुरा सांभाळण्यासाठी मला त्यांनी चांगलं सहकार्य केलं आहे.
शेखर सरांनी तुम्हाला राजकीयदृष्ट्या आणि एकंदरीत परिवारातला एक भाग म्हणून तुम्हाला साथ दिलेली आहे आणि म्हणून शेखर सरांचं आणि कार्यकर्त्यांचं नातं एक पारिवारिक असं तुम्ही म्हणणं आहे. परंतु आता शेखर सर खरं तर 5 वर्षे आमदार झालेले आहेत, या विभागाचा विकास त्यांनी केलेला आहे, अशा पद्धतीचे कार्य अहवाल देखील आपण पाहिला आहे. मात्र त्या पलीकडे जाऊन आता शेखर सर यावेळेला सुद्धा निवडून यावेत असं तुम्हाला काय वाटतं?
100% निवडून यायलाच पाहिजे आणि निवडून यावं ही आमची अपेक्षा आहे आणि 100% सर निवडून येतील. कारण का आज प्रत्येक वाडावाईज आमच्या पूर्ण खेरडी गावामध्ये बऱ्यापैकी त्यांनी 3 ते 4 कोटी जास्तीत जास्त कामं आले. एखादा आकडा कमी हो जास्त होऊ शकतो, पण बरीचशी कामं आज आमच्या मोहल्ल्यामध्ये केली आहेत. आणि मी ज्या वार्डात विकासवाडीमध्ये आहे तिथे सुद्धा खूप कामं केली आहेत. 1 नंबर ते 6 वार्ड, 6 वार्ड आहेत आमच्या खेरडीमध्ये, तिथं खूप सारा निधीने उपलब्ध करून दिलेला आहे आणि बऱ्यापैकी त्यांनी कामं मंजूर करून दिलेली आहेत आणि ह्याच्या पुढेही करतील. आमच्या भविष्यात पाण्याचा प्रश्न असतील, काही असतील, ते 100% सरांकडून आम्ही प्रयत्न करून पूर्ण करू.
परंतु आता तुम्ही ज्या पद्धतीने म्हणता की तुमचा खेरडी ग्रामपंचायत सदस्य तुम्ही आहात, त्याचबरोबर तुम्ही युवकचे जिल्हा उपाध्यक्ष आहात, मात्र तुमचा हे जे कार्यक्षेत्र आहे या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला काय वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीने इथे काम करता किंवा सरांनी जिथे विकास केला आहे इथे सरांना किती मताधिक्य मिळू शकतं, काय अंदाज आहे तुम्हाला?
नक्कीच सरच 2009 पासून राजकारणात सक्रिय आहेत. 2009 नंतर त्यांनी 2014ची निवडणूक सुद्धा घड्याळावरती निवडणूक लढवली आहे. 2014 2019 सुद्धा सरांनी घड्याळावरती चिन्ह लढवले नाही. 2024 सुद्धा शेखर सर घड्याळाच्या चिन्हावरती लढवत आहेत. आणि सर 100% आमच्या खेरडीतून आम्ही यावेळी 2019 आम्ही 1000च्या प्लस काहीतरी केलं होतं, लीड दिलं होतं आम्ही. ह्यावेळी याच्या दुप्पट होईल याची आम्ही नक्कीच शाश्वती देतो. आणि आम्ही जसं दाभोळकर असतील, दिशा मॅडम असतील, अभिषेक ठसे, आम्ही जयंत खसे त्यांच्या पाठीमागे आम्ही सगळे कार्यकर्ते, नेते मंडळी चांगलं काम करत आहोत. आणि याच्या दुप्पट कसं मताधिक्य देता येईल आणि आमच्या खेरडीमध्ये जास्तीत जास्त निधी, जास्तीत जास्त कसा विकास करता येईल सरांच्या माध्यमातून, हे आम्ही प्रयत्न करत आहोत.
परंतु आता तुम्ही खरं तर मोहल्ल्यामध्ये राहता, आता बरेच ठिकाणी अशी चर्चा होती की अल्पसंख्याक समाज, विशेषतः मुस्लिम समाज जो आहे तो थोडासा महायुतीपासून बाजूला लोकसभेला गेला होता. आता विधानसभेला काय चित्र वेगळं दिसतंय का? सरांकडे किती लोक आता वळलेले आहेत, काय वाटतं तुम्हाला?
लोकसभेला कसं एक चित्र वेगळं होतं थोडंसं फार. लोकसभेच्या प्रमाणे जर आता चित्र बदललेलं आहे. आज शेखर सर व्यक्ती म्हणून आज सर, आज आमचा मुस्लिम समाज सरांच्या ठामपणे पाठीमागे आहे. असं लोकसभेला काही चित्र वेगळं होतं, त्यामुळे सर थोडेसे नाराज होते, त्यामुळे सरांवरती नाराज नव्हते. काही प्रश्न होते मुस्लिम अल्पसंख्याकांमध्ये, त्यामुळे सर लोकांमध्ये नाराज होते. पण सरकार सरांमध्ये 100% आमचा समाज प्रेम करणार आहे. 100% आम्ही मोहल्ल्यातनं जेवढं जेवढं लीड देता येईल तेवढं आमचा प्रयत्न चालू आहेत आणि खेरडीत आम्ही जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत.
काय वाटतं तुम्ही आता इतक्या दिवसात लोकांशी संवाद साधलात, लोकांच्या जाऊन घरामध्ये तुम्ही त्यांना सरांबद्दल सांगितलं असेल, कसा प्रतिसाद होता मतदारांचा?
100 चांगला प्रतिसाद होता. आम्ही सांगायच्या आधी लोक जेव्हा आम्ही चिपळूण तालुक्यामध्ये फिरतो, आम्ही आज चिपळूण तालुक्यामध्ये आमच्या खेरडीमध्ये फिरतो, चिपळूणमध्ये फिरतो, आम्ही दसपडी भागामध्ये मी फिरलो. आम्ही लोकांना सांगायचं ते लोक आम्हाला सांगत आहेत की सरांबद्दल तुम्ही काही सांगू नका, सरांबद्दल आमच्यासाठी, आमच्या मुलांसाठी शिक्षणासाठी संस्था चांगली दिली आहेत. आमच्या मुलांना कधी मदत लागली तर शाळेतून मदतसुद्धा सरांनी केली आहे. कधी कधी कुठची हॉस्पिटलची मदत असेल, कुठचीही मदत असेल सरांकडून तेव्हा तेव्हा झालेली आहे सरांकडून.
परंतु आता महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत प्रशांत यादव, हे सुद्धा खेरडीचेच आहेत. तुम्ही ज्या ग्रामपंचायतीचे सदस्य आहात त्याच ग्रामपंचायतीचे ते सरपंचसुद्धा राहिलेले आहेत, त्यामुळे या परिसरामध्ये त्यांचं वर्चस्व किती राहील?
असं कधी काय आहे तर कोणाला कमी लेखून चालणार नाही. त्या खेरडीतले आहेत, 100% खेरडीतले आहेत, ते त्यांच्या पद्धतीने ते काम करत आहेत, पण त्याच्या दुप्पट आज नेते आमच्या सोबत आहेत आणि आम्ही नक्कीच त्यांचा आमच्या पद्धतीने आमच्या महायुतीचा पारडा जडच आहे. आज आम्ही सगळे दिग्गज नेते आमच्या एका ह्याच्यामध्ये आम्ही आहोत. 100% आम्ही सरांच्या बाजून आहोत आणि 100% आम्ही सरांनाच चांगले चांगले मतं देखील देऊ.
काय वाटते 20 तारखेला काय होईल, 23 तारखेला काय असेल?
20 तारखेला मतदान झालं त्या रात्रीच आम्ही 100% फटाके फोडणार आणि 23 तारखेला गुलाल हा आमचाच असणार.
23 तारखेला गुलाल तुमचाच असणार.
100% गुलाल आमचा.
विजय शेखर सरांचाच होणार.
100% सर विजयी झालेलेच आहेत. फक्त 23 तारखेला फक्त डिक्लेअर होणं बाकी आहे. 23 तारखेला आम्ही गुलाल उडवणार.
ठीक आहे, पाहूया 23 तारखेला काय होतं. तुर्तास रियाज खेरडकर आपण थोडक्यात, कारण आता प्रचाराचा हा अंतिम टप्पा आहे, आता थोड्या तासातच प्रचार संपणार आहे. मात्र आपण शेवटच्या टप्प्यात येऊन आपल्या भावना व्यक्त केल्यात, आपलं मत व्यक्त केलं, आपले मनपूर्वक आभार. आपल्या पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी लाख लाख शुभेच्छा.